गोदरेज कंपनी प्रशासनाने खानावमधील स्थानिकांना दोन दिवसात योग्य न्याय न दिल्यास आरपीआय गोदरेज कंपनी विरोधात उग्र आंदोलन छेडणार असा इशारा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे रायगड जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांनी दिला आहे. त्याचप्रमाणे गोदरेज कंपनीच्या रायगड जिल्ह्यात ज्या ज्या ठिकाणी प्रोजेक्ट सुरू आहेत त्या त्या ठिकाणी जाऊन तेथील स्थानिकांना योग्य न्याय दिला आहे की नाही, तेथील शासनाचा महसूल भरलेला आहे की नाही अशी सर्व सखोल चौकशी करून संपूर्ण जिल्हाभर गोदरेज कंपनीच्या विरोधात आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देखील गायकवाड यांनी दिला आहे.
मिळेल आणि यांना कसा न्याय मिळेल हा निर्णय घेतला पाहिजे. गोदरेज कंपनीच्या बाबतीत मी आता चर्चा केली तर मला जो विश्वास वाटला की ते स्थानिकांना काम देण्यासाठी तयार आहेत, तर त्यांनी लवकरात लवकर, म्हणजे मी त्यांना सांगितलेलं आहे, आग्रह केलेला आहे की आजच तुम्ही व्यव-, तुमच्या वरिष्ठ व्यवस्थापनाशी चर्चा करून हा निर्णय घेऊन स्थानिकांना काम देऊन त्यांना वर्कआउट देऊन टाका आणि त्यांना स्थानिकांच्या हातात काम द्या. परंतु जर येत्या या दोन दिवसात, आजच्या दिवसात या आणखी दोन दिवसात कंपनी व्यवस्थापनाने जर योग्य निर्णय घेतला नाही तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया रायगड जिल्ह्याच्या वतीने मी या उपोषण करताना आपल्या ग्रामस्थांना मी हे आश्वासन देईन, हा शब्द देईन की संपूर्ण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया रायगड जिल्हा, खालापूर तालुका, आमचा संपूर्ण जिल्हा तुमच्या पाठीशी ठामपणे उभा राहील. गोदरेज कंपनीला मी आवाहन करेन की लवकरात लवकर तुम्ही या दोन दिवसात निर्णय घ्या, अन्यथा आम्हाला रायगड जिल्ह्यातील जेवढे तुमचे प्रोजेक्ट आहेत त्या त्या ठिकाणी येऊन आम्हाला चौकशी करावी लागेल की किती ठिकाणी तुम्ही स्थानिकांना प्राधान्य दिलेलं आहे, किती ठिकाणी आमचे तालुका अध्यक्ष म्हटल्याप्रमाणे किती ठिकाणी काही अन्याय केला आहे, शासकीय महसूल बनवला आहे, सगळ्यांची चौकशी करून आम्हाला तुमच्या विरोधात एल्गार पुकारावा लागेल.
तसेच जनतेच्या पाठिंब्यामुळे निवडून आलेले लोकप्रतिनिधी हे खानावमधील जनतेला विश्वासात न घेता स्वतःचेच उखळ पांढरे करून घेत येथील स्थानिकांना वंचित ठेवले असल्याची टीका देखील नरेंद्र गायकवाड यांनी केली आहे. तसेच याआधी काही गुंतवणूकदारांनी येथील शेतकऱ्यांच्या जमिनी घेत असताना त्यामध्ये अनियमितता असल्याचे गावकऱ्यांचे म्हणणे असून कंपनीने येथील मातीचे भराव आणि सपाटीकरण करीत असताना शासनाचा महसूल देखील बुडवले असल्याचा आरोप येथील स्थानिक ग्रामस्थांनी केला आहे. त्यामुळे येथील स्थानिक ग्रामस्थांना गोदरेज कंपनीने जर योग्य न्याय दिला नाही तर आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने कंपनीच्या विरोधात जनहित याचिका दाखल करू असा इशारा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे खालापूर तालुका अध्यक्ष महेंद्र धनगावकर यांनी दिला आहे. तसेच याकरिता न्यायालयीन लढा लढावा लागला तरी देखील आम्ही तयार असल्याचे त्यांनी म्हटले आहे. यावेळी खानावमधील उपोषणकर्ते तानाजी मोगारे, सुनील सोनावणे, सीमा सोनावणे, आरपीआयचे रायगड जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड, कार्याध्यक्ष अविनाश कांबळे, सरचिटणीस एम डी कांबळे, खालापूर तालुका अध्यक्ष महेंद्र धनगावकर, अशोक गोतारणे, हरीश केदारी, सूर्यकांत कांबळे, संदीप गायकवाड, सुशांत पवार, सनील गायकवाड आदी कार्यकर्ते आणि खानावमधील सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, खानाव.